निसर्गाची जपणूक करणं ही आपली जबाबदारीच आहे. आपली वसुंधरा जशी आहे तशी जपणं आणि पुढच्या पिढ्यांचं या पृथ्वीवरचं राहणं सुखकर होईल यासाठीचे प्रयत्न करणं ही आपली जबाबदारी आहे. दरवर्षी याचसाठी पर्यावरण दिन साजरा केला जातो. यंदा प्लास्टिक प्रदूषणाविषयी जागरूकता निर्माण करणं हा विषय निवडण्यात आला. या विषयाचं गांभीर्य आपण लक्षात घ्यायलाच हवं. पण मला या निमित्ताने अलीकडे घडलेल्या एका महत्वाच्या घटनेकडे तुमचं लक्ष वेधून घ्यायचंय. यंदाच्या पद्मश्री पुरस्कारांमध्ये महाराष्ट्रातील अनेक दिग्गज मान्यवरांचा समावेश होता. महाराष्ट्राचे अरण्य ऋषी म्हणून ओळखले जाणारे मारुती चितमपल्ली सर, वय वर्ष त्र्याण्णव. ते आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पक्षीशास्त्रज्ञ, वन्यजीव अभ्यासक तर आहेतच, पण वन अधिकारी म्हणून कार्यरत असताना आपल्या तीस वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक जंगल क्षेत्रात काम केलं. मेळघाट व्याघ्र प्रकल्प असेल, नावेगाव राष्ट्रीय उद्यान असेल, नागझिरा अभयारण्य असेल, या सगळ्यांच्या विकासात त्यांचा मोलाचा वाटा आहे. पण त्याचबरोबर त्यांनी मराठी वाचकांना मराठीतून जंगल वाचायला शिकवलं. तुम्हाला ठाऊक आहे का, त्यांनी मराठी भाषेला एक लाख शब्द दिले. आता तुम्ही विचाराल, हे कसं शक्य आहे? तर आज आपण त्याविषयी जाणून घेऊया.